रेल्वे तिकिटामुळे मिरज तालुक्यातील टाकळी येथील महिलेच्या खुनाचा उलगडा. नवरा आणि सासऱ्याने गळा आवळून केला खून. मयत महिला उत्तर प्रदेश येथील. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची यशस्वी कारवाई. मिरज तालुक्यातील टाकळी गावाजवळ ओढापात्राच्या बाजूला असलेल्या कुमार पाटील यांच्या उसाच्या शेतात 23 डिसेंबर रोजी सुमारे 35 ते 40 वयोगटातील एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आला होता. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. मृत महिलेची ओळख पटत नसल्याने तपास पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्राथमिक तपासात हा खून असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. घटनास्थळी पुणे ते मिरज असे रेल्वे तिकीट सापडल्याने पोलिसांनी तपासाची दिशा रेल्वे प्रवासाकडे वळवली. रेल्वे स्थानक परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे तपास करत असताना मृत महिलेची ओळख नीतू उर्फ शालिनी यादव अशी निष्पन्न झाली. पुढील तपासात मयत महिलेचा पती आकाश उर्फ विशाल यादव वय 24 आणि सासरे दीनदयाळ यादव वय 55, दोघेही राहणार उत्तर प्रदेश यांना अटक करण्यात आली. चौकशीत दोघांनी महिलेचा रेल्वे टाकळी येथे आणून उसाच्या शेतात शालनचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली आहे. पती पत्नीमध्ये वारंवार वाद होत असून मयत महिलेने पती आणि सासरच्या मंडळीविरोधात पोलिसात तक्रारही दिली होती. वारंवार होणाऱ्या वादातूनच हा खून केल्याचे आरोपींनी मान्य केले आहे. या दोन्ही आरोपींना उत्तर प्रदेश येथून अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना 7 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.